विट्याची अष्टमी सुरू होऊन आता 4 दिवस झालेत आणि आम्ही सगळेजण आज फिरायला चाललोय अष्टमी. त्याआधी आम्ही वहिनींना त्यांच्या माहेरी सोडणार आणि नंतर मग अष्टमी फिरायला जाणार आहे. आम्ही सगळेजण वहिनींना माहेरी सोडण्यासाठी निघालो आणि गाडीत बसल्यावर अनुषीचा पाय अडकला आणि ती रडायला लागली होती जोरात. आता आम्ही वहिनींच्या घरी पोहोचलेलो आहे. वहिनींचं माहेर आमच्या विट्यातच आहे. घरात वहिनींच्या घरात ते येईपर्यंत अनुषी झोपून गेली होती आणि आमच्या गोल्याची धडपड बघा चप्पल काढायसाठी, त्याला कधी घरात जायला असं झालं होतं. वहिनींच्या घरी आम्हाला welcome drink म्हणून लस्सी पेप्सी दिला, एकदम भारी लागत होता. त्यानंतर आम्हाला वहिनींनी म्हैसूर पाक आणि चिवडा खायला दिला. चहा पाणी झालं आणि आम्ही निघालो अष्टमी फिरायसाठी. विट्याची अष्टमी विट्यात मायणी रोडला भरते आणि आमच्या घरापासून ती भरपूर लांब आहे. तर मी रात्रीचा मोबाईलमध्ये शूटिंग चांगलं येते का बघत होते, तर हसायला आलेत मला बघून. अष्टमीत गेल्या गेल्या तिथं कानातला स्टॉल दिसला आणि कानातले बघून काय पुढे जाऊ वाटतंय. मी शेवटी गेलोच कानाचा स्टॉल. विट्यात अष्टमीला गेल्या या पाळण्याकडे बघून फक्त समाधान मानतो, कारण गर्दी जेवढी असते की 2 तास झाले तरी नंबर येत नाही. विट्याची मेन अष्टमी दुसरीकडे भरले, तिकडे आम्ही गेलोच नाही कारण तिकडे भरपूर गर्दी असते. आता आम्हाला सगळ्यांना ड्रॅगन मध्ये बसायचं होतं, तर आम्ही ती तिकीट काढली आणि ड्रॅगन मध्ये येऊन बसलोय. ड्रॅगन मध्ये बसलं काय वाटलं नाही, पण ते चालू झालं तसं भीती वाटायला लागली होती, पडते काय अशी. त्यातनं उतरलो की आम्ही इकडे येऊन बुटात बसलो आणि बूट फास्ट असताना काय शूटिंग घेतलं नाही मी. त्यानंतर आम्ही पोरांची हौस भागवली गाडीवर बसायची. एवढं सगळं आम्हाला फिरायला 11 वाजले आणि आम्ही शेवटी आलो चायनीज खायसाठी. तर तिथं पण एवढी गर्दी होती की नाही, आम्हाला 1 तास झाला तरी नंबर नाही आला आमचा. शेवटी 1 तासानंतर आम्हाला जागा मिळाली बसायला. तर 11:30 वाजल्यानंतर आम्हाला आमची ऑर्डर मिळाली आणि आम्ही ती खाल्ली. तर भरपूर असे पदार्थ मागवले होते आम्ही, आता सांगायला वेळ नाही, पण आम्ही जे काय खाल्लं ते एकदम चवीचं होतं बरं का.